हे तिळगुळाचा ट्रे असा घर सजावटीसाठी.
घर सजावटीसाठी.
हे तबक आहे, त्याच्यात तुम्ही फुलं, तुमचे गजरे, गुलाब असं सजवू शकता.
हम्म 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 हम्म.
ही प्युअर सिल्वरची बॅग आहे आणि ह्याला तुम्ही एक जनरेशन पासून दुसऱ्या जनरेशनला तुम्ही गिफ्ट करू शकता.
ओके, गिफ्ट करू शकतो. येस. ओ वाव, खूप सुंदर.
ही काईट आहे आमच्याकडे.
नमस्कार, मी स्नेहा गावकर. Majja Pink मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज आले गेली पंच्याहत्तर वर्ष परंपरा जपणाऱ्या एका सिल्वर ज्वेलर्स शॉपला भेट द्यायला. मुसळुनकर ज्वेलर्स असं विलेपार्लेतील या शॉपचं नाव आहे आणि गेली पंच्याहत्तर वर्ष ते त्यांची परंपरा जपतंय. सो आज आपण या सिल्वर ज्वेलर्सच्या शॉपमध्ये काय काय कलेक्शन पाहणार आहोत ते मी तुम्हाला या व्हिडिओ मार्फत दाखवणार आहे. चला तर मग. तर मी आज आले आहे मुसळुनकर ज्वेलर्सला आणि भक्ती मुसळुनकर, मुसळुनकर ज्वेलर्सच्या ओनर आज आपल्या बरोबर आहेत. नमस्कार मॅम, मज्जा पिंक मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
अ, सगळ्यात पहिला माझा प्रश्न आहे, चांदीचा भाव आज काय आहे?
आजचा चांदीचा भाव आहे two lakh thirty six thousand five hundred.
दोन लाख छत्तीस हजार पाचशे हा आजचा चांदीचा भाव आहे. गेल्या महिन्यात सेम होता
नाही, खूप कमी होता याच्यापेक्षा, आता खूप वाढलाय.
बघा. येस, आता बघायला गेलं तर सोन्याचे भाव अ, गगनाला भिडलेत असं बोलतात. आपण घ्यायला जाताना दहा वेळा विचार करतोय, पण आता चांदी घेतानाही आपल्याला विचार करावा लागणार आहे.
हो हो.
काय सांगाल मॅम, ग्राहक वर्गाचा कसा रिस्पॉन्स आहे?
ग्राहक चांदी घेतातच, भाव कितीही वाढू देत, ग्राहकांची आमच्याकडे कायम गर्दी असते.
हो, गर्दी आम्ही पाहतोय, आपल्या पाठीमागे पूर्ण आवाज होता, आता मी शांत केलाय तो आवाज, कारण अ, सतत इथे ग्राहक वर्ग येत असतो. गेली पंच्याहत्तर वर्ष झाली आहेत या शॉपला, मुसळुनकर ज्वेलर्सला, जे विलेपार्ल्यात एकमेव चांदीचं हे दुकान आहे. आणि मॅम आपल्यासोबत आहेत, मॅमकडून थोडीफार माहिती घेऊया. तुम्ही समोर आर्टिकल्स पाहत असाल, चांदीचे आर्टिकल्स आहेत.
ही आमची डिश म्हणा किंवा तबक म्हणा, सिल्वरचा अँटिक पॉलिशमध्ये ही तबक आहे.
हम्म हम्म. Okay
Ninety two point five प्युरिटीमध्ये आहे हे.
ओके. हा, मला अजून एक विचारायचंय, हॉलमार्क पण काहीतरी फॅसिलिटी आता सिल्वर मध्ये चालू झाली.
हो, आम्ही हो अजूनपर्यंत फक्त गोल्डला हॉलमार्किंग करायचे.
येस येस येस.
आता आम्ही आमच्या दुकानात सगळ्या सिल्वरच्या आर्टिकल्सला आम्ही हॉलमार्किंग करतो.
बघा, म्हणजे आपण आतापर्यंत ऐकत होतो की सोन्यालाच हॉलमार्क करून मिळतं किंवा, पण आता चांदीला सुद्धा मिळणार आहे आणि तुम्हाला कुठे लांब जायचं गरज गरज नाहीये, मुंबईतच यांची अ, शाखा आहे. सो तुम्ही आवर्जून इथे भेट देऊ शकताय.
परत आपण आर्टिकल्स वर येतोय की आर्टिकल्स मध्ये आहेत संक्रांत स्पेशल थोडंसं आपण ठेवलेलं आहे ना हे.
हो, संक्रांती आली आहे जवळ आता.
येस,
हे तिळगुळाचा ट्रे असा घर सजावटीसाठी.
घर सजावटीसाठी.
हे तबक आहे, त्याच्यात तुम्ही फुलं, तुमचे गजरे, गुलाब असं सजवू शकता.
हम्म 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 हम्म
मग आम्ही हे परडी आहे फुलांची.
ओके. येस, रोजच्या देवघरात ठेवायला पण परडीचा बेस्ट ऑप्शन आहे बरेच जण.
हो हो, खूप खूप. हो हो हो.
येस, हे
ही अत्तरदाणी आहे, गंध गंध ताटली आहे.
ओके.
हे बोल आहे, त्यात तुम्ही ला आम्ही लाडू सजवून ठेवलेले आहेत.
Yes yes yes
असं तुम्ही तुमच्या घरी हळदी कुंकवाच्या दिवशी पण करू शकता.
करू शकतो. येस, आणि वन टाइम इन्व्हेस्टमेंट आहे.
हो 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 हो.
एकदा आणून ठेवलं तर मग कधीही ते वापरू शकता. पण बरेचदा काय होतं माहितीये मॅम, घरी आमच्याकडे जी चांदी आहे ती काळी पडते. सो मला प्रश्न पडतो की ते कसं, म्हणजे आता आम्हाला सारखं ज्वेलर्सकडे जावं लागणार की ती साफ करून घ्यायला किंवा
नाही, घरच्या घरी पण चांदी साफ करू शकता तुम्ही.
काय ट्रिक असेल?
कोलगेट पावडर, पितांबरी असे काही आता मार्केटमध्ये मिळतात, त्याने तुम्ही घरच्या घरी सुद्धा यू हा क्लीन करू शकता.
ओके ओके, करू शकतो ना.
आणि यूज झाल्यानंतर एका प्लास्टिकच्या बॅगमध्ये रॅप करून ठेवा, ते आहे तसं राहणार.
ग्रेट. येस,
आणि आमची प्युरिटी आहे, त्यामुळे त्यामुळे तुम्हाला चांदीचं काहीच तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही.
अर्थात हो, बरेचदा सिल्वर मध्ये मिलावट असते, सो ते लगेच काळं पडतं किंवा.
हो हो हो. ते लवकर हा लवकर काळं पडतं किंवा एकदम असा रेडिश कलर येतो. पण सिल्वर टार्निश होतं, पण तरी ते पॉलिश होऊ शकतं इझिली.
पण मॅम असं पण म्हणतात की बरेचदा अंगावर घातलेली चांदी काळी पडली पाहिजे, असं काही असतं का?
ते प्रत्येकाच्या बॉडी टेम्परेचर आणि तुम्ही राहता कुठे, तुमचं काय काम काय आहे त्याच्यावरती सगळं.
ओ येस, ओके ओके, त्याच्यावर डिपेंड असतं. मॅम ही बॅग खूप सुंदर आहे. मला तुम्ही प्लीज एक्सप्लोर करा आमच्या प्रेक्षकांना ती कशी आहे किंवा काय आहे.
ही प्युअर सिल्वरची बॅग आहे.
येस,
ही स्वतःसाठी किंवा गिफ्टिंगसाठी पण खूप वापरली जाते. आमच्याकडे ह्याचं सेल पण खूप छान आहे.
ओके,
आणि ह्याला तुम्ही एक जनरेशन पासून दुसऱ्या जनरेशनला तुम्ही गिफ्ट करू शकता, लग्नात वापरू शकता आणि खूप एलिगेंट छान दिसेल.
गिफ्ट करू शकतो. येस, नाही, खूप सुंदर आहे. मॅम अजून मकर संक्रांत स्पेशल या वर्षी काय खास आहे जे प्रेक्षकांसाठी आहे?
स्नेहा, हे तू पाहिलंस का?
नाही.
हे बघ, ही काईट आहे आमच्याकडे.
ओ वाव, खूप सुंदर.
हे छोटे बाळ जेव्हा बॉर्न होतात तेव्हा ते आपण आजी आजोबा त्यांना आवडीने लाड, खूप लाड करतात आणि तेव्हा हे गिफ्ट करतात त्यांना.
येस येस,
पहिला पहिली मकर संक्रांत त्या बाळांची.
खूप सुंदर आहे. आणि हे खूप सुंदर ट्रे आहे मॅम,
हा ट्रे, सर्व्हिस ट्रे किंवा तुम्ही काही याच्यात ट्रे म्हणून म्हणून वापरा किंवा याच्यात डेकोरेट करा.
काही समोर ठेवायला, घरात सजावटीसाठी वगैरे बेस्ट ऑप्शन्स आहेत.
हो,
येस, आणि खूप सुंदर सुंदर हळदी कुंकवाची करंड भांड आहे, तुम्ही बघू शकताय. आणि हव्या त्या डिझाईन मध्ये प्लेन मध्ये सुद्धा आहे आणि काही नक्षीमध्ये हवं असेल तर ते सुद्धा इथे अवेलेबल आहे.
आपल्याकडे ग्लासेस आहेत असे पाणी प्यायला, हे पूर्ण प्युरिटीचे आहेत, हंड्रेड पर्सेंट प्युरिटी.
येस, चांदीच्या ग्ला येस Yes yes
तसंच आम्ही ही बॉटल पण इंट्रोड्यूस केली आहे, ही पण नाईन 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 प्युरिटीची आहे.
ओ ग्रेट. चांदीची बॉटल आहे तान्या मित्तलकडे. बिग बॉसच्या घरात आपण बघितली तान्या मित्तलकडे ही बॉटल होती. सो चांदीच्या बॉटलमध्ये किंवा ग्लासात पाणी पिणं आता हेल्थसाठी खूप गरजेचं आहे असं बोललं जातं, किंवा आता आपण सारखं सोशल मीडिया बघतो तर त्याच्यावर आपल्याला याबद्दल जागरूकता मिळते.
खूप खूप हो खरंय.
सो बेस्ट ऑप्शन्स आहेत.
हो हो.
जेव्हा मी एंट्री केली तेव्हा मला गिफ्टिंगसाठी बरेच पर्याय इथे दिसले. सो गिफ्टिंगसाठी काय आहे, काय सांगाल?
गिफ्टिंगसाठी आपल्याकडे वाईन ग्लासेस आहेत.
येस, खूप सुंदर आणि आकर्षक आहे ते, दिसायलाच किती सुंदर आहेत. आणि लहान बाळांसाठी येस, बारशाला किंवा बर्थडेला कोणाला गिफ्ट करायचे असतील तर.
लहान बाळांसाठी ग्लासेस आहेत तसे मिकी माऊस देऊ शकता. हे मिकी माऊस सेट आहे जिथे तुम्ही असं बोल आणि स्पून येतं.
येस. हम्म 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 हम्म. आणखी मला एक विचारायचंय की इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीत तुम्ही प्रेक्षकांना काय सल्ला द्याल?
इन्व्हेस्टमेंटसाठी आम्ही असे बार ठेवतो, एन I B आरचे बार्स आहेत ते तुम्ही आम्ही सेल करतो इकडे, ते तुम्ही ॲज अन इन्व्हेस्टमेंट म्हणून घेऊ शकता.
घेऊ शकता.
आपल्याकडे हा तर टू हंड्रेड ग्रॅम्स आहे, तसं आमच्याकडे फाईव्ह ग्रॅम्स पासून वन के जी पर्यंतची सगळी रेंज मिळते.
सगळे बार्स असतात ते इन्व्हेस्टमेंट म्हणजे जसं आपण सोन्याचं हे घेतो तसं सिल्वर मध्ये पण अवेलेबल असतं.
हो हो आहे.
ओके, हे काहीतरी नवीन आहे, म्हणजे बऱ्याच जणांना माहित असेल पण बऱ्याच जणांना माहीतही नसेल की असे बार्स मिळतात जे तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता किंवा घेऊन ठेवू शकता आणि जेव्हा गरज असेल तेव्हा ते विकून त्यात रक्कम तुम्हाला योग्य ती रक्कम मिळेल. मुसळुंकर ज्वेलर्सचं सिल्वर कलेक्शन खूप सुंदर आहे आणि मुसळुंकर ज्वेलर्स हे गेली पंच्याहत्तर वर्ष त्यांची परंपरा जपतंय. विलेपार्ले येथील Ram Mandir च्या अगदी बाजूला ह्यांचं शॉप आहे, ज्वेलर्स शॉप आहे. मॅमनी आपल्याला सगळ्या कलेक्शन बद्दल योग्य अशी माहिती दिली आहे. सो हा व्हिडिओ तुम्हाला एकंदरीत कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या Majja Pink या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका.
Thank you Sneha so much.
Thank you ma'am, welcome.